शिरपूर तालुका पोलीस ठाणेनं एका मोठ्या कारवाईत अवैध दारूचा साठा जप्त केलाय. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक कंटेनर मध्य प्रदेशकडून धुळे इथं अवैध दारू घेऊन येत असल्याची माहिती मिळाली. या माहितीवरून पोलिसांनी हाडाखेड चेकपोस्टवर नाकाबंदी करून कारवाई केली आहे. शिरपूर तालुका पोलिसांनी एका संशयित कंटेनरला रोखण्याचा प्रयत्न केला असता चालक वाहक सोडून पळून गेला. त्यानंतर पोलिसांनी कंटेनरची तपासणी केली असता त्यातून मोठ्या प्रमाणात विदेशी दारूचे डब्बे सापडले. शिरपूर तालुका पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. या कारवाईत पोलिसांनी जप्त केलेल्या दारूची किंमत सुमारे 5,26,000 रुपये आहे. पोलीस ठाण्यात कोणतीही चौकशी न करता आल्यानं वाहनाच्या कॅबिनमध्ये वाहनाची व वाहनातील मालाची कोणतीही कागदपत्रे दिसून न आल्यानं पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांच्या आदेशानं पोसई मिलिंद पवार यांनी पंचासमक्ष टाटा कंटेनर क्रमांक HR 55 AA 5036 या वाहनाची झडती घेतली असता सदर वाहनात Tuborg beer, All Season Reserve whisky, All General whisky, Royal Challenge Fine Reserve whisky अशा विदेशी दारूचे बॉक्स मिळून आले. याप्रमाणे सदर कारवाई 15 लाख रुपये किमतीचे वाहन व त्यामध्ये 5,26,452 रुपये किमतीचा विदेशी दारू असा एकूण 20,26,452 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे.